मित्रांनो, आपल्याला दहावीला परीक्षेला प्र-, पहिला प्रश्न विचारला जातो, तर त्याच्यामध्ये जे जे महत्त्वाची गणितं आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, इथे पहिला गणित आपल्याला दिलेला आहे. काय दिलेलं आहे बघा, दिलेल्या अंकगणित श्रेणीचे टी सेवन बरोबर चार ए व डी बरोबर वजा चार, तर ए बरोबर किती असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर तुम्हाला माहिती आहे की टी सेवन म्हणजे हा नंबर असतो, त्यानंतर डी म्हणजे काय असतं तर दोन पदांमधील फरक असतो, आणि ए म्हणजे काय असतं तर आपल्याला जी अंकगणित श्रेणी दिलेली असते तिचं पहिलं पद असतं. तर आपल्याला एक सूत्र दिलं जातं, बघा कोणतं सूत्र दिलेलं आहे आपल्याला, तर टी एन बरोबर ए पहिलं पद अधिक एन वजा एक गुणिले डी हे सूत्र दिलेलं आहे, बरोबर आहे. आपल्याला आता याच्यामध्ये काय काढायचं आहे, तर आपल्याला काय काढायचं आहे, ए ची किंमत काढायची आहे. पहिलं पद कोणतं आहे ते काढायचं आहे. आता इथं आपल्याला टी एन, टी एन ची तर कोणत्या पदाची किंमत दिली आहे, तर टी सेवन बरोबर चार दिलेले आहे, म्हणून इथं आपण घेतलंय टी सेवन बरोबर ए अधिक काय येणार आहे, एन काय येणार आहे सात वजा एक गुणिले डी. आता बघा पुन्हा आपण इथं टी सेवन, टी से म्हणजे टी सेवनची किंमत काय आपल्याला सांगितलेली आहे, तर दी सांगितलेले आहे चार. चार बरोबर ए अधिक सात वजा एक गुणिले येणार आहे चार, वजा चार येणार आहे. आता चार वजा ए अधिक कंसामध्ये पहिलं बेरीज काय येणार आहे सहा वजा चार, चार बरोबर ए अधिक या दोघांचा गुणाकार साई चौक चोवीस, पण कसं वजा आणि अधिकचं चिन्ह आहे म्हणून उत्तरला चिन्ह येणार आहे वजा. आता ए बरोबर हे वजा चोवीस आहेत ते आपण पलीकडे नेले ते काय होतील अधिक, मग चोवीस वजा चोवीस अधिक चार ए बरोबर अठ्ठावीस. पहिलं पद किती मिळालं आपल्याला, पहिलं पद आपल्याला मिळालं अठ्ठावीस. आपल्याला दुसरं गणित बघा इथे काय विचारलेलं आहे, टी एन बरोबर तीन एन वजा दोन या क्रमिकेचे पहिले पद काढा. आता बघा टी एन बरोबर तीन एन वजा टू वजा दोन. आता बघा इथे आपल्याला कितवे पद काढायला सांगितलेलं आहे, इथे आपल्याला पहिलं पद काढायला सांगितलेलं आहे, म्हणून टी वन बरोबर तीन एन, एन म्हणजे काही नंबर असतो, कितवं पद काढायचं आपल्याला, पहिलं पद काढायचं, म्हणून एनच्या जागेवर घेतला एक वजा दोन. टी वन बरोबर तीन एके तीन वजा दोन, टी वन बरोबर तीनातून दोन गेले राहिला एक. टी वन किती मिळालं आपल्याला, टी वन मिळालं एक, म्हणजे या क्रमिकेचे पहिले पद किती आहे, एक आहे. आपलं तिसरं गणित आहे के एक्सचा वर्ग वजा सतरा एक्स अधिक बारा या समीकरणाचे एक मूळ तीन आहे, तर के ची किंमत काढा. बघा काय करायचं, आता इथे के एक्सचा वर्ग वजा सात एक्स अधिक बारा बरोबर शून्य. तर या समीकरणाचं एक मूळ आपल्याला काय दिलेलं आहे, तीन दिलेलं आहे, म्हणजेच एक्स बरोबर किती मिळणार आहे, तर आपल्याला एक्स बरोबर मिळणार आहे तीन. आता ही जी एक्सची किंमत मिळालेली आहे ती आपल्याला या समीकरणामध्ये ठेवायची आहे. बघा के कंसात तीनचा वर्ग वजा सात गुणिले तीन अधिक बारा बरोबर शून्य. आता के, आता ह्याचा वर्ग किती येणार आहे, तीनचा नऊ, म्हणजे नऊ के वजा तीन आणि सातचा गुणाकार किती येणार आहे, तीना साती एकवीस अधिक बारा बरोबर शून्य. आता नऊ के एकवीस मधून बारा गेले, किती उत्तर मिळणार आहे आपल्याला बघा, एकवीस मधून बारा गेले राहिले किती, नऊ वजा नऊ बरोबर मिळणार आहे शून्य. आता नऊ के बरोबर हे वजा आहे ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे आणले तर काय होणार आहे, अधिक नऊ. के बरोबर, आता इथे हे गुणिले नऊ आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे आणले तर काय होणार आहेत, भागिले, म्हणून नऊ भागिले नऊ. मग के बरोबर किती मिळणार आहे बघा आपल्याला, के बरोबर नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, के बरोबर एक, म्हणजेच एक मूळ आपल्याला जर तीन दिलेला असेल तर या समीकरणातील के ची किंमत आपल्याला किती मिळाली, तर के ची किंमत आपल्याला मिळालेली आहे एक. चौथं गणित आहे एक्स अधिक दोन वाय बरोबर चार. या आलेख म्हणजे याचा आलेख जर आपल्याला काढाय काढायचा असेल तर वाय बरोबर एक असताना एक्सची किंमत काढा. काय प्रश्न विचारले बघा, एक्स अधिक दोन वाय बरोबर चार या आलेख काढण्यासाठी वाय बरोबर एक असताना एक्सची किंमत किती येणार आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर काय करायचं, वाय बरोबर एक जी किंमत दिलेली आहे त्या समीकरणामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि एक्सची किंमत काढायची आहे. समीकरण आहे एक्स अधिक दोन वाय बरोबर चार. आता इथे कोणती किंमत ठेवायची आहे, वाय बरोबर जी किंमत आपल्याला दिलेली आहे ती समीकरणामध्ये ठेवायची आहे. वाय ची किंमत ठेवून आता बघा एक्स अधिक दोन गुणिले किती येणार आहे एक बरोबर चार. एक्स अधिक बे के बे बरोबर चार. एक्स बरोबर चार, इकडे अधिक दोन आहेत ते पलीकडे गेल्यानंतर बरोबर चिन्हाच्या काय होतील वजा दोन. एक्स बरोबर चार वजा दोन म्हणजे उत्तर मिळालं दोन.